Panchayatan mandir कर्जत खालापूर जवळील nadal येथे असलेलं एक सुंदर देवस्थान. आधुनिक वास्तुकलेचे साक्ष देणारे असे हे मंदिर. येथे एकाच ठिकाणी पाच देवांचे स्थान आहे, त्यामुळेच आपल्याला येथे पाच देवांचे दर्शन घडते. निसर्गरम्य ठिकाणी असलेले हे मंदिर तसेच मंदिराची वास्तुकला मंत्रमुग्ध करणारी आहे. तर अशाच मन प्रसन्न करणाऱ्या ठिकाणी आज आपण जाणार आहोत आणि मंदिराची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Hello friends, good morning. मी सौरभ, तुम्हा सर्वांचं माझे चॅनल Safar with Saurabhमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपण जाणार आहोत खालापूर चौक जवळील nadal येथे असलेलं panchayatan mandir पाहण्यासाठी. एकाच ठिकाणी हे पाच मंदिर आहेत आणि आजूबाजूचा परिसर सुद्धा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज माझ्यासोबत माझी लाईफ पार्टनर सानिका सुद्धा आहे. तर रेडी आहेस तू?
हो, रेडी आहे.
तर चला मग जास्त वेळ न घालवता निघूयात आपण.
panchayatan mandir कर्जतपासून अप्रॉक्सिमेट अकरा किलोमीटर तर पनवेलपासून अठरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. गाडी फुल केली आणि आम्ही पुढील प्रवासाला निघालो. panchayatan मंदिरात जाण्यासाठी कर्जतवरून टॅक्सी तसेच पनवेलवरून ऑटोरिक्षाने तुम्ही जाऊ शकता.
आम्ही आता नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. इथूनच एक साधारण तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर nadal temple आहे. हे बघा, इथे आपण नाश्ता करणार आहोत, चाय दोस्ती.
हलका फुलका नाश्ता केला आणि आम्ही मंदिराकडे निघालो.
नडाळजवळ आलेलो आहोत आपण. हा बघा, इथे डाव्या साईडला गावाचा बोर्ड आहे. इथूनच आपण हायवेवरून आलो आणि हा इथून लेफ्ट घेतला की हा रस्ता जातो मंदिराकडे. हे संस्थेचं मेन प्रवेशद्वार आहे. तर आता मंदिराजवळ आलेलो आहोत आपण. हे बघा, इथे समोरच मंदिर आहे. मंदिराचे सुंदर असे पांढरे शुभ्र कळस दिसत आहेत. हा संपूर्ण पार्किंग एरिया आहे. चला जाऊयात आता आतमध्ये आपण. मस्त एंट्रन्स आहे, समोर दोन हत्ती सुद्धा आहेत. ते चप्पल स्टँड आहे, पण आम्ही कारमध्येच ठेवलं कारण पार्किंग तर जवळच आहे. फ्रेश व्हायचं असेल तर इथेच वॉशरूम सुद्धा आहे.
मंदिराच्या आवारात आल्यावर सुंदर अशी पाच मंदिरे दिसू लागतात. हे मंदिर दोन वर्षापूर्वी बांधण्यात आले होते. तेरा मे दोन हजार बावीस रोजी या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला.
हे पाच मंदिर एकत्र खूप छान वाटत आहेत. पहिलं मंदिर आहे ते साईबाबांचं आहे. तर जाऊयात आपण आता आतमध्ये दर्शनासाठी.
मंदिराच्या सुरुवातीला कासव व देवी देवतांच्या मूर्ती आहेत. पंचायतन म्हणजे पाच देव किंवा पाच गुरूंची एकत्रित पूजा करणे आणि येथे एकाच ठिकाणी पाच देवांचे स्थान असल्यामुळे मंदिराला पंचायतन असे नाव देण्यात आले.
मंदिराच्या इथे मागे बसण्यासाठी अरेंजमेंट केलेली आहे. हे इथे लॉन टाईप आहे, इथे तुम्ही बसू शकता, खेळू शकता. इथे खूप सुंदर असं कोरीव काम केलेलं दिसतंय. हे बघा, खूप सुंदर असं कोरीव काम आहे. हे मंदिराचं सभागृह आहे, खूप मोठं आहे, तुम्ही बघू शकता. बाजूलाच कार्यालय आहे आणि येथे कॅन्टीन सुद्धा आहे. कॅन्टीन पण खूप मोठं आहे. हे ग्रंथालय आहे. इथे पुस्तकं आहेत काही आणि खाली मूर्ती सुद्धा आहेत.
मंदिराचं टायमिंग सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंतचं आहे. आठवड्यातील सातही दिवस तुम्ही मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकता. चला तर मग आता वेळ झालेली आहे ती म्हणजे निरोप घेण्याची.
तर मित्रांनो, जस्ट आम्ही आता घरी आलो. तर हा nadhal येथील मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.